लाडक्या बहीण योजनेचा एप्रिल हप्ता कधी जमा होणार? व्हिडिओ बघण्यासाठी येणाऱ्या प्रत्येक जणांचा हाच प्रश्न असेल. तर मित्रांनो, या प्रश्नावर तुम्हाला 2 मिनिटांमध्ये मी उत्तर देणार आहे. पूर्ण डिटेल मी तुम्हाला याबद्दल सांगणार आहे. त्या अगोदर मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेच्या लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या चॅनल एकदा सबस्क्राईब करून टाका. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एकदा चॅनलला सबस्क्राईब करून टाका. मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊयात लाडक्या बहीण योजनेचा लाभ या एप्रिल महिन्यामध्ये किती महिलांना मिळणार आहे मित्रांनो. तर लाडक्या बहीण योजनेच्या आर्टिकल अनुसार, हे आर्टिकल तुम्हाला गुगलवरती सुद्धा पाहायला मिळेल मित्रांनो. तर त्या आर्टिकल अनुसार या महिन्यामध्ये 2 कोटी 47 लाख महिलांना या लाडक्या बहीण योजनेचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी, ज्या महिलांना या एप्रिल महिन्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे मित्रांनो, त्यासाठी काही वेगळ्या अटी व नियम काही लागू केले गेलेले नाही. त्यामुळे महिलांनी निश्चिंत राहा, तुम्हाला योजनेचा लाभ 100% मिळणार आहे. फक्त मित्रांनो, आतापर्यंत या योजनेचा मेसेज येण्यासाठी कालावधी लागला, कारण गव्हर्नमेंटला यादी जाहीर करण्यासाठी किंवा यादीमध्ये त्या महिलांचे नावं समाविष्ट करण्यामध्ये टाइम लागतो. आता तुम्ही म्हणताल दादा की प्रत्येक महिन्यालाच महिलांची नवीन यादी बनते का? मित्रांनो, अशा काही गोष्टी नसतात त्या, पण कसं असतं, काही भागामध्ये काही महिलांची या ठिकाणी वगळणी करण्यात येते आणि त्यानुसार दुसरी नवीन यादी बनवून ते पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये येण्यासाठी कालावधी लागून जातो. तर मित्रांनो, काही नवीन अटी व नियम या ठिकाणी लागू करण्यात आलेले नाहीयेत. जसे की तुम्हाला मित्रांनो अजून एक गोष्ट मी सांगितली होती, या ठिकाणी या महिन्यामध्ये 4200 रुपये मिळण्याचे चान्सेस आहेत मित्रांनो, पण ते मी तुम्हाला पक्क नाही सांगू शकत, कन्फर्म नाही सांगू शकत. कारण मित्रांनो, मी जर तुम्हाला ते कन्फर्म सांगितलं आणि तुम्हाला फक्त दर महिन्याप्रमाणे 1500 रुपये जर जमा झाले तर तुम्ही म्हणताल की दादा तुम्ही आम्हाला काही पण रक्कम सांगून तुमच्या व्हिडिओकडे आकर्षित करतात. तर मित्रांनो, असा काही फसवणूक धंदा आपल्या व्हिडिओमध्ये चालत नाही, त्यामुळे मी तुम्हाला ते पक्क नाही सांगणार की तुम्हाला 4200 रुपये मिळणार आहे. पण मित्रांनो, तुम्हाला 1500 रुपये हे नक्की मिळतील आणि तेही मित्रांनो पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये म्हणजे जवळपास 25 ते 26 तारखेपर्यंत तुम्हाला ते पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत मित्रांनो, आणि ते 100% जमा होणार आहेत. ज्या महिलांना आतापर्यंत मागच्या महिन्याचे पैसे जमा झाले आहेत मित्रांनो, त्या महिलांना एप्रिल महिन्याचे पक्के पैसे कन्फर्म जमा होणार आहेत. तर तुम्ही त्या ठिकाणी मित्रांनो बिनधास्त राहा. चला तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये टाकलेले प्रत्येक गोष्टी तुम्हाला मी सांगितल्या आहे मित्रांनो, आणि जे काही नवीन अपडेट होतात मित्रांनो त्याबद्दलही तुम्हाला मी सगळी माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, बघत असणाऱ्या सगळ्या महिलांना जर हा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो, तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या दुसऱ्या बहिणींकडे हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि तुम्ही जर आतापर्यंत आपल्या चॅनलवरती नवीन असाल मित्रांनो, तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून टाका, म्हणजे लाडक्या बहीण योजनेची प्रत्येक नवीन अपडेट मित्रांनो मी या चॅनलवरती देत असतो.